लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आहे, कारण बहुप्रतीक्षित जी आपण एवढ्या दिवसापासून प्रतीक्षा करत होतो की लाडक्या बहिणींचे खात्यामध्ये कधी पैसे जमा होतील तर कधी जमा होतील आणि एकंदरीत पैसे जमा झालेले आहेत. जवळपास पंचवीस डिसेंबरची आज सर्वात मोठी अपडेट पाहतो आहे आणि आज नाताळ ज्या पद्धतीने आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेमध्ये बोललं होतं की नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांनी स्टेटमेंट दिली होती की डिसेंबर संपायच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे असणार आहे, तर त्याच पद्धतीने पैसे जमा झालेले आहेत. आता कोणत्या महिलांना किती पैसे मिळालेले आहेत आणि बाकीच्या महिलांना अजूनपर्यंत का मिळाले नाही आणि पुढचे काही जिल्हे राहिलेले आहेत त्यांना कधीपर्यंत मिळणार आणि आता दहा जिल्ह्यांची काही जी काही यादी आलेली आहे त्यांना कधीपर्यंत मिळणार किंवा त्यांना जे मिळालेले आहे ते कोणकोणते जिल्हे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. चला आजची सर्वात मोठी अपडेट आपण पाहायला सुरुवात करूया. बघा आजची आपण सर्वात मोठी अपडेट बघतोय. बघितलं असेल तुम्ही, काही महिलांच्या खात्यामध्ये कोणाला डायरेक्ट साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत, कुणाला पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, तर कुणाला तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. अनेक महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे आलेले आहेत. चला याबद्दल संपूर्ण माहिती घेत आहोत आपण. तर बघा साडेसात आता जे पद्धतीने एकवीसशे रुपये प्रति महिना देणार अशी घोषणा करण्यात आली होती, परंतु एकवीसशे चे ऐवजी त्यांनी काय केलं, पंधराशे रुपये सुरुवात केली. चला एवढं का होईना सुरुवात तर केली, कोणत्या तरी महिलांना याचा फायदा तरी झाला. आता काही महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत? अशा महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ज्या महिलांना अगोदर फक्त सहा हजार रुपये मिळाले होते. म्हणजे ज्या लाडकी बहीण योजना पासून जुलै पासून ही योजना सुरू झाली आणि जुलै ते नोव्हेंबर पर्यंतचे पैसे वाटले गेलेले होते, परंतु काही महिलांना सहा हजार रुपये अगोदर वाटले गेले, ते ऑक्टोबर पर्यंतचे पैसे दिले गेले होते. मग ज्या महिलांना त्या महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी काय केलं, तीन हजार रुपये पाठवले. कोणते कोणते? नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते पाठवले तीन हजार रुपये. आणि काही महिलांना डायरेक्ट साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. का मिळालेले आहेत तर बघा, काही महिलांना फक्त स्टार्टिंगला जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा पंधराशे रुपये आले होते, पण काही कारणास्तव डॉक्युमेंट चेकिंगच्या बाबतीत असेल किंवा इतर काही कारणास्तव त्यांना हे पंधराशे रुपये मिळाले होते, मग बाकीचे पैसे पेंडिंग राहिले होते, म्हणजे अशा महिलांना डायरेक्ट साडेसात हजार रुपये खात्यामध्ये पाठवण्यात आलेला आहे. ही आताची सर्वात मोठी अपडेट आपण पाहतोय. त्याच्यानंतर काही महिलांना फक्त पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता फक्त पंधराशे रुपये का मिळालेले आहेत तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना अगोदर साडेसात हजार रुपये मिळाले होते, पण पुढचा शेवटचा हप्ता त्यांचा बाकी होता, म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता बाकी होता. मग अशा महिलांना फक्त पंधराशे रुपये पाठवले गेलेले आहेत. आता तुम्ही कमेंट करायचं आहे की तुम्हाला पैसे मिळालेले आहेत किंवा नाहीत, किंवा कोणत्या महिला बाकी आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे, कारण भरपूर महिलांना पैसे आज वाटप झालेले आहे आणि उद्या देखील पैसे वाटप होणार आहे. उद्या सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आताची ही सर्वात मोठी अपडेट आपण पाहतो आहे. आता महत्वाचं म्हणजे कोण कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत बघा. सुरुवात झाली ती रायगड जिल्ह्यामधून, सुरुवात झाली ती रायगड जिल्ह्यामधून. का रायगड जिल्ह्यामध्ये निवडलं गेलं? कारण याच ठिकाणी आपलं महायुतीचं वचनपूर्ती सोहळा पार पडला होता, म्हणून रायगड पासून सुरुवात झालेली आहे. एकंदरीत कोकण या विभागापासून सुरुवात झालेली आहे आणि या कोकण विभागामध्ये पैसे वाटले गेलेले आहेत. आतापर्यंत भरपूर महिलांना याचा लाभ मिळालेला आहे, परंतु यामध्ये असा देखील आहे काही महिलांना वगळण्यात देखील आलेला आहे. आता कोणत्या महिलांना वगळण्यात आलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा, जर तुम्ही इतर योजनांचा, सरकारी योजना, ज्या कोणत्याही सरकारी योजनाचा जर तुम्ही लाभ घेत असाल, यामध्ये विशेषतः ज्या सरकारी योजनामधून तुम्हाला पैसे मिळतात, म्हणजे जर तुम्हाला पंधराशे पेक्षा जर जास्त पैसे कोणत्याही योजनेच्या माध्यमातून प्रति महिना प्रमाणे कोणत्याही महिलाला मिळत असेल तर या महिलांना आता पैसे वाटप बंद होणार आहे किंवा या महिलांना पैसे वाटले गेलेले नाहीत. पण इतर जेवढ्या पण महिला आहेत त्या सर्वां सर्वच महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. लक्षात ठेवा, इतर जिल्ह्यावाल्यांना पैसे मिळाले, फक्त प्रॉब्लेम कोणाचा झालाय, ज्या महिलांनी इतर योजनेचा आधीपासूनच फायदा घेत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये कागदपत्र व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणीमध्ये ज्या महिलांचा वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, अशा महिलांना देखील या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. पण ज्यांचं खरोखर अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे येणार आहेत. चला, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले थोडक्यात सांगूया. बघा, तुम्हाला मी सांगितलं की रायगड पासून ही सुरुवात झाली. रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप झालेले आहेत. रायगड, ठीक आहे, रायगड या जिल्ह्यापासून सुरुवात झाली. त्याच्यानंतर पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये सुद्धा, रत्नागिरीमध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. म्हणजे हे महत्वाचे काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत. त्याच्यानंतर ठाण्यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे, अहिल्यानगरमध्ये देखील सुरुवात झालेली आहे. अहिल्यानगर या म्हणजेच नगर या जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप सुरुवात झालेली आहेत. या महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झाले. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पैसे वाटप सुरू झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरवाल्यांना देखील पैसे वाटप सुरू झालेले आहेत. सोबतच त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. पालघर जिल्हा सुद्धा याच्यामध्ये येतोय. त्याच्यानंतर महत्वाचा जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा, पालघर आणि मुंबईचा अजून मुंबईमध्ये अजून सुरू झालेले नाहीये, पण सांगली, ठीक आहे, सांगलीमध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. त्याच्यानंतर सातारामध्ये सुद्धा झालेले आहेत. या जिल्ह्यात देखील पैसे वाटप झालेले आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप झालेले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणीच्या दहा महत्वाचे जिल्हे आहेत, त्या दहा महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये देखील आजपासून किंवा आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे. ही आताची आपण सर्वात मोठी अपडेट पाहतो आहे. आणि तुम्हाला कोणाकोणाला पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट करून सांगायचंय की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. आता पुढचा जिल्हे जे असणार आहे मित्रांनो, तो जिल्हा असणार आहे नागपूर विभागामध्ये देखील उद्यापर्यंत पैसे वाटप सुरू होतील. नागपूर, अमरावती या विभागामध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात होतील. एक दोन दिवसामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत. आणि साधारणतः त्यांनी तीन हजार प्रति महिना, तीन हजार सॉरी तीन नाही तर पंधराशे रुपये प्रति महिनाप्रमाणे पैसे वाटप सुरू केलेले आहेत. ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींनो, सर्वांना विनंती आहे, जर तुम्हाला अपडेट किंवा लाडकी बहीण योजनामध्ये काही बदल झाला याच्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, बेल नोटिफिकेशनची सुद्धा ऑन करून घ्या, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाची माहिती या चॅनलच्या माध्यमातून मिळतच राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ आलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.